सकाळ सकाळ कसलं वातावरण झालंय बघा.
कवा घ्यायचा घ्यायचा त्याच्यात आणि ह्याच्यात.
काय म्हणती मम्मी?
तू कवा करायचा त्याच्यातली ह्याच्यात म्हणून म्हणलं.
काय?
शाळेत जायचंय ना तू?
हम्म.
आणि मग
का ग?
काय नाही, भाजी केली मोड आलेल्या मटकीची मस्तपैकी. चपात्या लाटायच्यात आता. चहा केला, पप्पाला चहा दिला. गुरांचं सगळं आवडलं, धार झाली, गुळी चारली, गुरं नेऊन बांधली, मकवानाची वजी काढली. आता भाजी शिजली, आजी करायची चपात्या. मी चालली कपडे धुवायला. कपडे धुवून काढले म्हणजे जायचे रानात. काम आहे आज लय रानातलं.
मम्मी, गाडीची चावी कुठे आहे ग?
मी नाही घेतली. तू रात्री कुठं
कुठे आहे?
का ग?
आ, ते दादा काकाला जार घ्यायचंय.
हम्म. असन तिथंच कुठं बघ, गाडीलाच आहे.
गाडीला आहे का बघ. रात्री बघ तुम्ही कुण्या काढली होती, मी नव्हती.
गाडीलाच आहे, गाडीला ठेवलेलं.
तू चार्जर, तुला मी सांगितलं चार्जिंग केली म्हणल्यावर ती ठेवून येते. मग मला काय माहिती, मी बघितलीच नाही.
काय म्हणते मग?
काय नाही, चालली कपडे धुवायला. आजी देव पुसते ना, मी म्हणलं आजीचा देव पण असतो वरा पप्पाला चहा द्यावा.
बर, पप्पा आहे तर घरात, दादा काका त्यालाच बोलतात.
तो आजी तिकडं आहे.
आजीला दाखवतो. पप्पा काय म्हण- पप्पा आहे ते इथं. काय चाललंय पप्पा? एडिटिंग
चाललंय की बा.
आणि इथं दादा काका आला या. काय मग?
बरे.
नमस्कार, खरं तेच मराठी चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून
चला आता आजीला दाखवतो.
तिकडे बाहेर.
स्वागत. आणि मित्रांनो, काय झालं, हा व्हिडिओ काय
नाही नाही, पडचीन. चिकोल झाला आणि चिखलातनं गाडी काढते बा. आजीची चालली देवपूजा. होय आजी?
चालली देवपूजा, उरकून घ्यायची एक एक. सकाळ सकाळ आपलं म्हणलं देवपूजा केली म्हणजे बरं असतं. देवाला प्रेस, आपल्याला प्रेस वाटतोय थोडं का नाही, त्याच्यामुळं करायची देवपूजा आता. मग करायचं पोरांना डबा खायला. झाली आता देवपूजा तर झालीच. राखलं, फुलं मांडली, देवपूजा झाली.
चला मम्मीचं दाखवतो.
तर
दोन दुया गेली मम्मी, थांब, दोन धुताना दाखवतो.
हा थोडं काहीच नॉर्मल भारी वाटतं सकाळ सकाळ. आणि उशीर झाला का नाही माझं तर हातपायच गळतात देवपूजेला. एकदम लवकर झाला का नाही मग मला वाईट बरं वाटतं. आणि उदबत्ती ती भारी का नाही बाळूमामा पसली अशी उदबत्ती भारी ना लगेच पेटते आणि पूर्ण काडी जळते. शंभर रुपयाला तेवढी डबी पण लय भारी जळते.
झाडून काढायचं का?
हम्म.
झाडून काढून मग म्हणलं धुणं धुवा, धुणं आणून टाकले दगडाव, हे राहिलंय झाडायचं. एवढा केर भरती की गुरं बांधली करायला. हो पुरीने कुत्री बसते साऱ्या वाट्यावरती, सारी के कुत्र्यांची केस आहे ती.
आता काय करायचं?
कुत्री काय करते ती सगळं इतकं पटांगण सोडते ती आणि चांगल्या जागेवर येऊन बसतात वाट्याव, परत ना आणि घरात बाजव.
आणि चांगल्या जागेवर येऊन बस.
त्याला तिथं बाजव चटई हाताळली तर त्याच्यावर जाऊन बसणार बाजव. असे हटवाल्यागत करते ती नुसतं. आवरायचे काम पटापटा. आता रानात जायचंय दादे आम्हाला, सरपणाचं वजन आणायचंय, रानातली काम बघावं लागते ना की आता लय बेल झालंय घरी बसायचं. आजीचं चाललंय झोपीला.
तिकडून लोंढे काका आला.
आहे का शिल्लक काय
कशाचं अजिबात नाही शिल्लक नाही आणि काय नाही.
कालचं जेवण?
आम्ही आता सोडून दिलंय, आम्ही देत नाही शिल्लक.
काल माळ होत नाही आलंच नाही तर.
शिल्लक राहिलेलं आम्ही देत नाही आता कोणाला.
आता लेकीच्या इथलं माळ सोडून आपल्या इथं येतात उगाच.
आ?
माळ नव्हतं,
माल नव्हतं पुरी बड्डे होता त्या पोराचा.
बर्थडे होता आणि त्यात रात्री तिथं लाईट नव्हती.
आणि आपल्या इथं नव्हती.
सव सव्वा नऊला लाईट आली का नाही?
आपल्या इथं ना.
हो
हो.
मग सव्वा नऊला बर्थडे केला या.
लाईटच नव्हती आपल्या इकडे पण.
मग आम्ही
आणि मी अश्विनीला सांगू.
अशा मस्त मध्ये चपात्या चालल्या दाखवलं मागाच्या धरणं.
अरे या रातच्या पोळ्या आहेत बाब्या.
ते थोडं पुरण ठेवलं होतं, आवडत्या पोळ्या खायला शिल्लक राहिलं होतं, मग टाकून कशाला द्यायचं एवढं मोला मागायचं.
हम्म.
अजिबात वास नाही.
आणि तू काय
अरे चहा ते आलेत ना कोण पाहुणं बाहेर.
आता गहिनी तू द्यायला चालू केलं नाही इली म्हणलं तरी पण.
येईल की आज मला वाटलं आजी ठेवून दूध बा, मी धार काढून गेली बरोबर, आता आजीने ठेवलंच नाही. आता उद्यापासून ठेवा त्या उली उली.
बर.
आणि मला ती धार काढते, मी मी जाते गोरं बांधाय, मी नाही हे होत त्याच्यामुळं
मी नाही ठेवलं म्हणून.
आणि आजचा व्हिडिओ कसा दिसतोय सांगा कमेंट करून, कारण का आज कॅमेऱ्यात काढला व्हिडिओ.
आजीच्या नाही ध्यानात. हा
मी म्हणतोय रोजच काढा होय.
हम्म आमच्या अण्णाचं चाललंय बाया, मम्मी थम्मी पप्पाच्या कॅमेरा थोडी काढतो.
पप्पा काय करतात, खवाळत्यात, व्हिडिओची क्लॅरिटी येत नाही, लय हे होतो, त्यामुळं
अरे मला एवढं टायमिंग आहे का, मला नाही येत कॅमेरा चालू आहे दाद्या.
कॅमेऱ्यात व्हिडिओ येतात चांगलं असं क्लॅरिटीत, आणि मोबाईलमध्ये तसं येत नाही तर.
हम्म आणि मला नाही येत कॅमेरा चालू आहे, आता काय करू, मी शिकली नाही अजून.
आणि मम्मीचा मोबाईल सगळ्यांसारखा लय भारीतला नाही, त्यामुळं
असू दे बाबा, घेते की मी पण. होय घेईन का तर पण बारीकला मोबाईल चालतंय तर चलून द्यायचं अण्णा.
हम्म.
वर्ष थांबा, ह्यांचं तीन वर्षात जेवढं फोन होतं तेवढं मम्मीचा एकच वर्ष टिकतो. ऐका की मम्मीचा फोन घेतलेला अजून नवासारखाच आहे, आता असं वाटतं दोन महिन्यापूर्वी घेतलाय, पण ह्यांचं त्याच्यात तीन फोन घेऊन झालं सगळ्यांचं, तीन चार.
मग अरे मी फोनच तसा जपती, काय करते.
लय बाई.
जपावं लागतात गोष्टी अण्णा, लय अवघड आहे, मिळत नाही त्या.
हम्म. ह्यात भाजी झाली.
भाजी केली की दाखवली की मग अशीच भाजी केली मटकीची,
चहा.
मटकीची भाजी आवडीची,
तुमच्या आवडीची केली.
तुमच्या आवडीचं ती आणि आमच्या आवडीचं हो ही.
पटापटा पटापटा उरका, डबं भरा आणि जावा. आणि शाळेतनं लवकर घरी आलं तरी घरचं काम बघा. आल्यावर आम्हाला नाही आई लवकरच गुरांचा.
बर, तुम्ही किती वाजता आता? आम्ही माव मावशी घरी असल्या विण नाही मग चार तीस.
मावशीला पण न्यायची. मावशी काय आमदार आहे होय तवा मावशीला घरी ठेवायला?
अरे
मावशीचं काम नको होय.
चार.
मावशी सगळी म्हणतात की मावशी काय काम करत नाही, मग सगळ्यांना दाखवायचं तर मावशी कशी कना कना बाजरी काढते.
आज
आता मावशीचं एवढं मोठं घर झालंय की मावशीला आता पुसून पुसून तयार व्हायची.
मावशी पुसून काम नको होय मावशीला. मग
काच आणते सगळ्या.
काचा कशाला पुसायच्या, दोन दिवस काय करायचंच नाही, मावशीला पुढं घालून न्यायची.
असून द्या.
मग काय ते काय इलाज नाही.
मावशीचं काय आहे तवा. असं तर केलाय चहा, आता तू चहा घेऊन जा. तुझं आवरलंय का सगळं?
हम्म.
माझं दोन शर्ट राहिले धुवायचं अजून, बापूचे कपडे धुणं वाळू घालायचे, पकवानाची वजी आणून टाकायची. लय गार.
दहा वाजत आले.
तू आता सगळं बाहेरचं झाले, बाहेर घरात.
बाय.